जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळ झाली बघा आजची. तर आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आता. तर अजून माझं आवरून घ्यायचं राहिलं आहे. सोनाली बघा किचनमध्ये पूजा करायला लागली. तुम्हाला चला दाखवतो. हे बघा, सोनाली माझ्यासाठी चहा करून ठेवले रेडी, गरमागरम बघा. तर आधी दाखवतो सोनाली काय करते. हे बघा, पूजा झाली, आता दिवा लावते. सियाराम सियाराम सियाराम. दिवा थोडा मोठा करायला लागेल, बारीक झालं. कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती कुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. लंबोदर. तर मित्रांनो, सकाळची सुरुवात चहापासून सुरू होते.
तर या सगळेजण चहा घेऊ. आज चहा आणि ब्रेड आहे. हे बघा, या चहा ब्रेड खायला सगळेजण. मित्रांनो बघा, आवरून झालंय. आता ना निघतो आधी दुकानी, मग तिथून जायचं. दुकानातून मित्राचं स्टुडिओ ओपनिंग आहे, कलाश्री आणि म्युझिक स्टुडिओ असं ओपनिंग होणार आहे आज. तर तिकडे जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा कसं होतं आहे. तर व्हिडिओ पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो. चला मग जाऊ दुकानी. तर चला मित्रांनो, जातोय स्टुडिओ ओपनिंगला. थोडंसं लेट झालं, आलो जाऊन इथं. हे बघा मित्र, इथं आलो आहे. तो उन्हामुळे तो दिसणार नाही. चला तर आज जाऊ. इथं आलो मित्रांनो. तर हे बघा, सगळे वर वर केलेले आहेत भरपूर. हे आपल्या स्टुडिओचं नाव. हे बघा, मित्राचा मुलगा आहे. काय म्हणतो रे? हं? हा बघा मित्र, हा आपला मित्र बघा. तर खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, आल्याबद्दल धन्यवाद.
तर चला मित्रांनो, तुम्हाला स्टुडिओ दाखवतो पूर्ण. हं.
इकडे येते हे बघा, एडिटिंग रूम आहे. त्याचा व्हिडिओचं एडिटिंग, ॲनिमेशन, व्हीएफएक्स जे पण व्हिडिओ रिलेटेड काम आहेत ते इथं होणार. इथं आपण स्क्रीन लावलंय आठ बाय साडेचारची आणि इथं आपलं पीसी आहे ज्याच्यावरती आपण एडिट करणार आहे आणि ते आपल्याला प्रोजेक्ट तिथं दिसणार आहे. त्याच्या पुढे आपला प्रोजेक्ट आहे. आणि इकडे या, इथं सध्याला तर आता फॉली रूम आहे. फॉली रूम म्हणलं तर काय असतंय, आपण पिक्चरमध्ये जे बॅकग्राऊंड आवाज ऐकतो, पैंजणचा म्हणा, घोडे पळालेले, पाणी पडालेलं, पानांचं, झाडा झुडपांचं हलायलेलं जे आवाज असतंय ते ऍक्च्युअली इथं आवाज क्रिएट करावा लागतं.
हं. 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 हं.
सगळ्या जे इथं इक्विपमेंट्स आहेत, जे पण साहित्य आहे, हा टाकाऊपासून टिकाऊ म्हणतात ना, त्याप्रमाणे इथं जे जे साहित्य आहे ना टाकाऊ, त्या सगळ्यापासून आपण वेगवेगळे आवाज बनवतो, ते इथं बनतंय.
म्हणजे आपण आवाज नॅचरली तयार करायचं. हं, हं. बरं. हं.
आणि तिसरं रूम इकडे आहे.
पूजा पण केली मित्रांनो इकडं. तर बघा, म्युझिक स्टुडिओ बघा इथे.
इकडं आहे. हे आहे रेकॉर्डिंग रूम आपलं. ऍक्च्युली तिकडून पण एंट्री आहे, तिकडून पण एंट्री आहे. हे रेकॉर्डिंग रूम इथं बघू शकता तुम्ही.
तर आपण डायरेक्ट बाहेरनं पण एंट्री करू शकतो इकडून.
हा, याला डबल एंट्री आहे व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंगच्या रूमला पण आहे.
हं. तर बघा, इकडे पी सी वगैरे आहे तिकडे ठेवले, तर लॅपटॉप वगैरे.
हा, इथं आपलं सॉफ्टवेअर आहे हे ऑडिओ रेकॉर्डिंगचं. हे आपलं स्पीकर आहे आणि आतमध्ये रेकॉर्डिंगसाठी उभारू शकता.
हं.
इथं माईक वगैरे सेटअप लावलंय. इथं आपण गाणं म्हणण्यासाठी उभं राहायचं आणि तिथं रेकॉर्ड होतं ते पी सीमध्ये.
मस्त बघा, एकदम भारी केलेत मित्रांनो रूम वगैरे इथं स्टुडिओ
पूर्ण कुशनचा केलाय कार्पेटचा.
तर खूप भारी केलेत एकदम. चला मग, अभिनंदन भरपूर.
सगळ्यांना सगळ्यांना welcome always. ज्यांना ज्यांना गाणं म्हणायची शौक आहे, ज्यांना ज्यांना व्हिडिओग्राफी करायची आवड आहे, काही नवीन नवीन गोष्टींचा छंद आहे, त्यांना ऑलवेज इथं welcome आहे. कधी पण या, गाणं म्हणा, सिंगिंग करा, व्हिडिओ करा, रील्स बनवा तुमच्या.
तर मित्रांनो, मला तर खूप आवडलं आहे. तर भाऊ, आपल्यासाठी रोल असेल तर सांगा जाऊ आपल्याला पण नक्की.
शंभर टक्के.
तर हे बघा छोटी, हे पण मित्राची मुलगी आहे. हाय काय बेटा?
हाय कर, हाय हाय.
एक मिनिट, एक मिनिट सर.
तर या मित्रांनो, जेवण करायला बसलो सगळेजण. बघा, आज भाऊ, आई सगळेजण आहेत आज. तर या सगळ्यांना जेवण करायला. तर मित्रांनो, जेवण झाली सगळ्यांची. आता जेवल्यानंतर स्वीट म्हणून बायकोनं बासुंदी तयार केली तर तर खाऊन बघतो कसं झालंय. अं, एक नंबर आहे. पूर्ण मिठाईमध्ये जसं होतो सेम डिट्टो पण तसं झालंय. तर इथेच ब्लॉग एंड करायची वेळ झाली मित्रांनो. ब्लॉग इथेच एंड करताय. टेक केअर, भेटू नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा.